लक्षवेध न्यूज नेटवर्क अचूक वेळ अचूक बातमी म्हणून आता इलेक्शन संपलं जे मालकांवरती बोलायचं बोलला आमदार यशवंत मानेवर बोलायची बोलला आता प्रत्यक्ष काम करण्याचं तुमचं दिवस आलेलं पाटील मालकावरती यशोद मानेवर का, माने का करण्यापेक्षा जी जबाबदारी तुमच्या खांद्यावरती दिली तर ती पार पाडण्याची जबाबदारी तुमची आमच्यावरती काय करते भगिनी आपली होती विज्युअल तिथे भगिनीने मला सांगितलंय राजो कि राजू खरे आणि उमेश पाटलांनी मला पन्नास लाखाची ऑफर दिली त्या भगिनीने सांगितलं माझ्या मुलासाठी एक नवीन करकरीत इनिवा गाडी द्या आणि ती इनिवा गाडी पुढे चालवण्यासाठी अकाउंट वरती दहा लाख रुपये मला पाठवा आता अजून माझ्याकडे भरपूर मटेरियल आहे शिंदे दत्ता तुम्हाला देण्यासाठी एक एक धीरे धीरे मग एक एक मटेरियल आपण दे आणि बस थी। थी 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 थी। थी जी बैठक आहे म्हणून सांगायची तिथं खरेच समोर माणसं उभा करायची आणि ती बैठक संपल्यानंतर ही लोक आज जाऊन दारू पीत बसतात जर तुम्हाला आग्रह असेल तर तुम्ही आग्रह नुकसान दाखल करू शकता राजनजी पाटील मला मी व समोर बसलेले ज्येष्ठ नेते मंडळी नागरिक वापडेतील ग्रामस्थ व व्यासपीठावरील सर्वजणांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केल्या कारणाने आज आपण सुज्ञ वापळेकर ग्रामस्थांनी मतदारसंघामध्ये पहिला सत्कार ठेवला आणि त्या सत्कारासाठी आपण सर्वांनी बोलणं त्याबद्दल तुमचा आभारी आहे या पार पार या आपल्या ठिकाणी आपण कार्यक्रम पार पाडत आहोत या अनगर व दहा गावातील पाणी पुरवठा योजना ज्यावेळेस मंजूर झाली त्यावेळेस पहिला सत्कार सुद्धा वापळे या ग्रामस्थांनीच या ठिकाणी आयोजित केला होता त्यावेळेस आपण सर्वजण म्हणतो ते चोर आला चोर आला म्हणजे आपण जुनी म्हणून चोर आला पाळा आला तसं इलेक्शन आलं की या ठिकाणी पाणी आलं पाणी आलं की कोण आणतंय मंत्री करते काय आपण प्रत्येक इलेक्शनला पळत होतो ते सर्व नेते मंडळी उन्हाच्या कडाक्यामध्ये दिवसा बारा साडेबारा एक वाजता त्यावेळेस आपल्या सर्वांनी सांगितलं होतं पाठीमागील दिवस सोडा परंतु या निवडणुकीमध्ये पुढच्या सात पिढ्याला किंवा कायम पिढ्यांची जी पाण्याची सोय त्या ठिकाणी झाली होती मालकांनी सांगितलं तर माझी खऱ्या अर्थाने एकच इच्छा राहिलेली आहे हो की अन्नांची इच्छा होती की माझ्या भागातील शेतकऱ्यांसाठी पाणी आणलं आणि ती योजना आपण या इलेक्शनच्या अगोदर नक्कीच मंजूर करून घेऊ आणि तुम्हाला सांगतो त्यावेळेस या राज्याच्या एकोणीस या पाच वर्षाच्या कालावधीच्या शेवटच्या कॅबिनेट मीटिंग मध्ये पाचव्या नंबरला जो विषय होता तो अनगर सहमस्वरुपी उपसा सिंचन पाणी उपसा सिंचन योजनेचा आणि ती योजना मंजूर करूनच आपण निवडणुकीला सामोरे गेलो होतो कुठल्याही प्रकारची करता सद परिस्थिती आपल्याला पुढे सांगून सर्व गावातील जेवढे जास्तीत जास्त पाणी क्षेत्र सिंचना करण्यासाठी आणि तलावामध्ये पाणी सोडून पुढीलही शेतीचा असेल पिण्याचा असेल किंवा आपल्याला गुरांसाठी पाणी तलावामध्ये आपण नेहमी सोडून त्यांची सोय करण्याच्या दृष्टीने आपण सोय केली होती परंतु दु दुर्दैवाने दु तुमचं नाही परंतु पूर्ण मतदारसंघामध्ये पाडणारी माणसं राजंशी पाटील मालक यशवंत माने यांच्यावरती चुकीच्या पद्धतीने आरोप करण्यात ते यशस्वी झाले आणि त्यांच्या आरोपाला मतदार सुद्धा भुलले गेले मी तुम्हाला आज एक गोष्ट सांगणार आहे पहिले पाण्याचं क्लिअर करतो पाण्यामध्ये तुम्हाला सांगतो ज्यावेळेस सोळा तारखेला मालकांची आमची आणि मालकांनी एक निवेदन दिलं की माझ्या मतदारसंघामध्ये म्हणा माझ्या गावामध्ये म्हणा माझ्या बाजूला दहा गावाची उपसा सिंचन योजना आपण पाठीमागील सरकारमध्ये असताना मंजूर केली ती करून त्याचा अजून टेंडर प्रक्रिया पूर्ण झालेली नाही आपल्याला सांगतो सोळा तारखेला संध्याकाळी रात्री नऊ नऊ दहाच्या पुढे एक निवेदन छोट्या मालकांनी दिलं आणि त्याचं तुम्ही बघा सोळा तारखेला निवेदन दिलं आणि सत्तावीस तारखेला मुख्यमंत्र्यांच्या ऑफिस मधून ती फाईल मारण मंजूर होऊन आली आणि टेंडर काढण्यासाठी सुद्धा परवानगी दिली गेली म्हणजे वापरमध्ये येताना मोकळ येत नाही काही ना काही घेऊनच येतोय पण जाताना तुम्ही आम्हाला मोकळच पाठवताय एक मनामध्ये खंत आहे येणाऱ्या कालावधीमध्ये निवडणूक राजेल पाटील मालकांची यशोध मानायची नाही तुमच्या सर्वच्या कार्यकर्त्यांची निवडणूक आहे जिल्हा परिषद पंचायत समितीला आता तरी शुद्ध विचार करून तुम्ही मतदान करावं वा असं आम्हाला वाटतंय तर येणाऱ्या कालावधीमध्ये टेंडर प्रक्रिया पूर्ण होऊन जाईल आचारसंहितेमध्ये ऑर्डर मिळणार नाही परंतु आचारसंहिता सर्व संपल्यानंतर नक्कीच जानेवारी फेब्रुवारी मध्ये या प्रत्यक्ष कामाला सुरुवात केली आपल्याला खात्रीशीर सांगतो खऱ्या अर्थाने खंड एकच वाटते पाच पालकांच्या साथीने काम करण्याचा प्रयत्न केला बाजूला बघताय बाजूलाच आहे ते अंगर रस्ता असेलपासून तुम्हाला सांगतो आस्थीपर्यंत जाणारा रस्ता असेल इतर रोडची काम आपण प्राधान्याने मार्गी लावण्याचा प्रयत्न केला जेवढे समज तेवढे समज साडेतीन चार हजार कोटी रुपयाचा आपण या ठिकाणी आपण निधी आणण्याचं काम केलं आणि प्रत्यक्ष कामाचं पुढील हो तीन ते चार वर्ष जी काम दिसतील चालू आमदाराचे किंवा जे पोपट पंची करून जे आजूबाजूला होते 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 जे सांगत सांगत पाणी त्यांना इलेक्शन संपलं जे मालकांवरती बोलायचं ती बोलला आमदार माल्यावरती बोलायची बोलला आता प्रत्यक्ष काम करण्याचं तुमचं दिवस आलेले एक वर्षामध्ये तुम्ही मतदारसंघासाठी काय केलं हे सांगा आता प्रत्येक गावात विचारलं पाहिजे जे टीका करायची ती तुम्ही टीका केली जे बोलायची बोला। तुम्ही ते बोललं आम्ही तुमचं ऐकलं खरं म्हणून पण एक वर्षामध्ये अजून राजेंद्र पाटील मालकावरती यशोनिमानवर टीका करण्यापेक्षा जी जबाबदारी तुमच्या खांद्यावरती दिली तर ती पार पाडण्याची जबाबदारी तुमची ते तुम्ही का पाळत नाही आता मालकावर मान्यवरती बोलून उपयोग काय तर तुम्ही पाठीमागील बारा महिन्याचा हिशोब आम्हाला द्या की बारा महिन्यामध्ये एकशे पंचेचाळीस गावामध्ये तुम्ही कुठं कुठं निधी दिला कुठं कुठं काम केली तुम्ही भुलतापा पाडून कुठं कुठं नारळ पाच पाच सहा सहा वेळा फोडून गेला त्या सावलेश्वरच्या जनतेने सांगितलं दहा का पंधरा लाख रुपये दिला पाच वेळा नारळ फोडायला अहो हजार हजार कोटी रुपये दिला आम्ही नारळ फोडायला गेलो नाही कितीतरी सरपंचांना विचारा मालकट नारळ फोडाना मी नाही बालराजी नारळ नाही आम्ही म्हणायचो सरपंच तुम्हीच नारळ फोडा विरोधातील सरपंच असणाऱ्यांनी सुद्धा आपण निधी दिला ते त्यांचा फोन आल्या म्हणून तुम्ही नारळ फोडा पण आज बोलण्याचा उद्देश एकच आहे माझा बारा महिने पूर्ण झाल्यानंतर एक गोष्ट आपल्याला बोलतो जे मध्यंतरी त्यांच्या स्टेज वरती मालकांवरती आमच्यावरती ते काय करते आपली होती तिथे तुम्हाला त्यांचा किस्सा सांगतो तुम्हाला मालक मला म्हणजे बोलला असतो बोलून दिलं नसतं परंतु एक गोष्ट सांगतो की खोटी माणसं किती बोलतात खोट बोलण्यासाठी काय करतात म्हणजे जी टीम जी होती ना कशा पद्धतीने खोटी बोलवती त्याने तुम्हाला एक जीवन उदाहरण सांगतो तुम्हाला पंचवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी माझ्या पुतण्याचे पुण्यामध्ये एक ऑफिस आहे कन्स्ट्रक्शन कंपनीच त्या कंपनीमध्ये संबंधित महिला उज्ज्वला तिथे आणि त्यांचा मुलगा मला भेटायला आले त्या दिवशी तुम्हाला गेल्यानंतर ताई मला काय काम तर या म्हटलं ते म्हणते मला तुम्हाला भेटायचं मी म्हटलं ताई उद्या मी पुण्यात येणार आहे तेव्हाच भेटो माझ्या पुतण्याचं एक ऑफिस आहे त्या ठिकाणी या त्यांना ऍड्रेस पाठवला ते चारच्या दरम्यान माझ्याकडे आले आल्यानंतर त्यांनी मला एकच सांगितलं त्या बघिणीने मला सांगितलं कि राजू खरे आणि उमेश पाटलांनी मला पन्नास लाखाची ऑफर दिली की राजन पाटील माने आणि यशवंत माने सॉरी राजन पाटील आणि यशवंत माने या दोघांवरती आणि त्यांच्या मुलांवरती चढकून आरोप करायचे त्याच्या बदल्यामध्ये पन्नास लाख रुपयाची ऑफर दिलेली आहे मी कोठ बोलत नाही त्या भगिनीला तुम्ही विचारू शकता त्यांना बोलू शकता मीडियावाले जाऊन विचारू शकता मग मी म्हटलं तुम्ही माझ्याकडे कसं द्याला ते म्हटलं तर तुमच्यावरती काय बोलायचं म्हणून आलं की तुम्ही मला काहीतरी द्या मी तुमच्यावर बोलणार नाही मी म्हटलं तर तुम्हाला काय देऊ माझ्या बोलायचं हायच काय तुमच्यावरती पण ती म्हणली काय बोलणार बोलल्यावर काय असते म्हणली पुढची माणसं ऐकतात म्हणली जरी नसेल तर मग मी मी म्हटलं चला ऐकून घेऊ या महिलेच्या डोक्यामध्ये काय विषय या सुधने जनतेने ज्याच्या ज्या डोक्यात नाही त्या डोक्यातल्या माणसानी त्यांना असं सांगितलं की पन्नास लाख रुपये एक महिना फक्त आमच्या स्टेजवरती त्या आजी माझ्या आमदारावरती आरोप करणे मग मी विचारलं ते आरोप न करण्यासाठी मी काय केलं पाहिजे त्या भगिनीने सांगितलं माझ्या मुलासाठी एक नवीन करकरीत इनिवा गाडी द्या आणि ती इनिवा गाडी पुढे चालवण्यासाठी अकाउंट वरती दहा लाख रुपये मला पाठवा बघा खोट सांगत नाही मीडिया समोर चालू आहे विठ्ठालाकड कर तोंड करून सांगतो ह्याच्यात माझी खोटं कधी बोलत नाही एक वर्षानंतर बोलतोय त्याच जर मी बोलत करताय आता कुठलं माझं निवडणूक नाही माझं इलेक्शन नाही मी तुम्हाला एक वर्षानंतर सांगतो की खोटं बोलणारी जी टीम आहे आणि खोटा असणाऱ्या गोष्टी पैसे देऊन विकण्यासाठी लावणारी ही माणसं त्या भगिनीला पन्नास लाख रुपये देऊन लावलेले तुम्हाला सांगतो तुम्ही मीडियावाल्यांनी त्या भगिनीला जाऊन विचारायचं की आमदार यशवंत मानेच्या ऑफिसवर तुम्ही गेलता का तुम्ही ही डिमांड केली का के तुम्ही या ठिकाणी पन्नास लाख तुम्हाला ऑफर आली होती का ते विचारून घ्या अशा पद्धतीचं राजकारण या मोहोत मतदारसंघामध्ये केलं गेलं आणि अशा चुकीच्या भुलताफ्याला आपण खरं समजलं गेलं त्यामुळे येणाऱ्या कालावधीमध्ये या लोकांना तुम्ही गावात नाही फिरू सुद्धा दिलं नाही पाहिजे तुम्हाला फोटो सांगत नाही तुम्हाला कारण तुम्ही जनतेची सेवा केली पाहिजे गुलताफा मारला नाही पाहिजे त्या आणि दररोज एक एक वेगवेगळे किस्से सांगून असे अजून माझ्याकडे भरपूर मटेरियल आहे शिंदे दत्ता तुम्हाला देण्यासाठी एक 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 धीरे धीरे से मी एक एक, एक, एक मटेरियल आपण दे दूंगा बस एक नमुना आहे आगे आगे क्या मिलने वाला है? देख लो मालक भरपूर मटेरियल आहे तीनशे पासष्ट दिवस मटेरियल दिसता किसात मटेरियल जर काढलं तर तुम्हाला कळल ही लोक काय करते हे लोक त्यामध्ये आमदार येतो रेस्टॉरंट माने अनगरच्या पाटलांना भेटतो तिकडून निघून जातो ही फक्त अनगरची कामं हो करतो आणि अनगरच्या येण्याचा उद्देश आहे अनगरच्या ज्या मतदारांनी शंभर टक्के मतदान दिले त्या ठिकाणी अनगर आणि वाड्यातली माणसं येऊन त्या ठिकाणी काम सांग काम सांगत असतात मी घेऊन जाऊन मार्केट मध्ये करतो तुझा आमदार तुझ्या घरात कशासाठी येतो की पहिलं सांग सावली का कुठली बेसावली जी त्याचा घर आहे त्या सावलीमध्ये मध्ये तो आमदार येतो कशासाठी ही सांग आणि त्या आमदार आल्यानंतर तासभर तुम्ही दरबार दाखवता फोटो टाकताय त्यामध्ये गोळा होण्यासाठी जिल्ह्याच्या कार्यकर्त्याची बैठक लावतात मला चावली बांगल्यावरती माणसं गोळा करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष युवक महिला फादर बॉडी या जिल्ह्यातली कमिटीची बैठक आहे म्हणून सांगायची तिथं खरेंच्या समोर माणसं उभा करायची आणि ती बैठक संपल्यानंतर ही लोक आत जाऊन दारू पित बसतात मी अंधानंतर पेपर घेऊन जातो मार्केट कमिटीत रात्री दुसेरा किती वाजेपर्यंत असेल आज मी जनतेची कामं हो सोडवतो या लोकांना बाहेर येताना दोन दोन माणसं धरायला लागतात तुम्ही बघा मी जे बोलतोय माझ्या मोबाईल मध्ये कधी मी कुणी विचारायचं मी प्रूफ देतो लगेच आणि जर तुम्हाला अग्रह असेल तर तुम्ही आग्रु नुकसान दाखल करू शकता शंभर नक्की नुकसान कधी असतील जर आमरु असेल तर मला नुकसान दाखल केली पाहिजे दावा दाखल केला पाहिजे तर माझ्याकडे व्हिडिओ आहे जे दोघं दो धरून तुम्हाला घरातून तुम बाहेर गाडीत बसवता तुम्ही जनतेची कामं करायला सांगता जनता दरबारसाठी करता एक आम ते आमदार पहिले दारू पित होते कारण आणि मला माहित नाही मग सावली बांगल्यावरती दारू पित्याचे बाहेर पडताना ते फोटो माझ्याकडे आहे म्हणजे तुम्ही मोहोळमध्ये आणून त्या आमदारला भ्रष्ट करण्याचं काम तुम्ही करता म्हणजे तुम्ही बघा म्हणजे त्या ठिकाणी आमदार आहे गोडी पकडतोय संतोष पाटील त्याचा तो पकडतोय त्याचा प्रिय पकडतोय समजा घे तरी व्यवस्थित <laughs> आले पण उमेश पाटील त्या घरातनं बाहेर पडला नाही त्याच्या अवस्था कशा असतात तुम्ही मला सांगा तुम्ही बघा त्याच्यात बघला तू कुठला बेडरूम असं होईल मला काय माहित नाही कुठून आला की माझ्याकडे व्हिडिओ आहे मी तुम्हाला दाखवतो अशा पद्धतीचं नेतृत्व तुम्ही स्वीकारायला लागला इथून पुढे ते विनंती करतो असली नाटक तुम्ही नका फेंकली या मतदारसंघामध्ये नेतृत्व केलं तर पुढील चार पिढ्या तुमच्या बरबाद होतील एवढं लक्षात ठेवा कारण फक्त मालक का असे अरे माल नाही अख्ख्या तालुक्यासाठी काय केलं संघासाठी काय केलं बघ तू या ठिकाणी दोन दो हजार दो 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 सतरा पासून आज पंचवीस नऊ वर्ष काम करतोय तू काय केलं हे सांग ना मालकाने काय केलं हे सांगण्यापेक्षा माणसाने द्या का स्वतः काय केलं ते सांगितलं पाहिजे दुसऱ्याने काय केलं की तो विषय वेगळा आहे पण तू जनतेसाठी काय करतोय तू जनतेसाठी पन्नास लाख रुपये देऊन मालकावरती नेशन माने आरोप करायला होतोय तू आमदारला बोलून दारू पाजत बसतो या ही कुठली पद्धत आमदारला येणार मग येणाऱ्या कालावधीमध्ये ते येतीलच आता दहा दिवस टाइम आहे बघा वर्षानंतर तुमच्याकडे येतील जसा वर्षाची पाऊस संपल्या परत बेडगाव वाढायला लागली की पाऊस पडला समजायचं पितर वाजायला लागली की तुळी तुमच्या डहाने म्हणून समजायचं त्यावेळेस त्यांना सांगायचं की बारा महिने तुम्ही कुठं वाटा बनायचं मग त्या बारा महिन्याचा सात बारा कसा आपण करतो तसा त्यांनी एक लेखी तू हिशोब काढायचा आपण लावतो का नाही ला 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 त्या वर्षी माका लावली डाळी लावली तर त्या पद्धतीने त्यांनी बारा महिने काय काय आपल्यासाठी केलं ते फक्त विचारा तुम्हाला पटत असत बघा मी ज्या दोन गोष्टी सांगितल्या त्या शंभर टक्के बोललेलं की नाता चौकडी जी ती ना त्यांना बंद करायचं काम करून टाका आणि हा पैसे देऊन आरोप करायला लावतोय किंवा स्वतः बी आरोप करतोय आणि तुम्हाला मीडियावाल्याला सांगतो तुम्ही लगेच माझं माझं भाषण ते मार्काच फोन करायचा आणि माने बोलताना खरंय का खोट एवढंच विचारायचं एवढंच बोलतो अशा भूलतापा मारणाऱ्या पैसे देऊन आरोप करणाऱ्या माणसावरती विश्वास ठेवू नका पण पाठी मालक मार्गाच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षामध्ये जण एका विचारले जुन्या नव्याला बरोबर घेऊन जुना नाव बोलायचं नाही फक्त भारतीय जनता पक्षाने कमळ की दोनच गोष्टी डोक्यात ठेवायचं आणि तुम्हाला सांगतो माझ्या कालावधीमध्ये आम्ही जरी आमदार नसेल तरी मालकांनी आम्ही तुम्हाला एक सांगतो काम तर आम्ही चालूच आहे पण ज्या पद्धतीने आता तुम्हाला सांगतो बेगमपूर पासून वैरा आणि कुरुल पासून पंढरपूर कॉन्क्रीटचा रस्ता आपण मंजूर केला त्या धर्तीवरती मलिकपेठ पासून भिटले भिटल्यानंतर तुम्हाला सांगतो अंगर अंगल वरन दिवडी परत तेलंगवाडी तेलंगवाडीवरून खादाळी खांदा वरन पापरी पापरीवरून पेनूर पेनूर रोड पाटपून टाकणे सिकंदर पुळूज पुळुजवाडी कोथाळे आणि इतगाव तुम्ही बघा या रोड पासून त्या रोड पर्यंत जातानी एक तुम्हाला सांगतो मोहोळ वैराग रस्ता क्रॉस होतोय एक सोलापूर पुणे रस्ता क्रॉस होतोय एक मोहोळ पंढरपूर रस्ता क्रॉस होतोय एक पुरुष पंढरपूर होतोय आणि नंतर हायवे म्हणजे पाच पाच सहा सहा रस्ते हे मोठे क्रॉस करून भेटून जाण्यासाठी एक केलेलं आहे आणि त्याच्यानंतर आपण तुम्हाला हे काम आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये असताना अजितदादा पवार साहेबांना मालकांनी आम्ही दिलं आणि ते फायनल डीपीआर सुद्धा बनला गेला आणि येणाऱ्या कालावधीमध्ये ज्या दिवशी सोळा तारखेला आम्ही गेलो मालकांनी ते काम सांगितलं बाजूला मी बी एक पत्र सोडून दिलं दुसरं पत्र दिले की आपण नजीक पिंपरी वरून नजीक पिंपरी शेजबा बुळगाव कोथाळे मार्गे आपण हरावाडी कामती खुर्द त्या गावाला त्या रोडला जोडणारा म्हणजे हा पुणे सोलापूर हायवे ते सोलापूर सांगली रोड जो आहे कोल्हापूरवाला त्या रोडला जोडण्यासाठी बेचाळीस किलोमीटर सुद्धा आपण मंजुरी दिलाय आणि मुख्यमंत्र्यांनी त्याच्यावरती उचित कारवाई करा म्हणून लगेच पत्र दिलंय ते पत्र आता अमर सचिव म्हणून आपल्या मॅडम आहेत मैसेकर मॅडम त्यांच्या लॉगिनला ला आहे येणाऱ्या कालावधीमध्ये जरी आमदार नसेल तरी मालकांना मी तुमच्या सेवेसाठी हजर आहे पण पुन्हा एक विनंती करतो अशा तांडा चौकडीला गावामध्ये फिरून द्यायचं का तुम्ही बघा एवढंच सांगतो मी येणार काळात परत तुम्हाला येणारा विचारायला ती चौकटी आल्यानंतर त्यांना काय विचारलं का हे विचा मी तुम्हाला एक महिन्यानंतर मी विचारेन एवढंच बोलतो मला सगळं समजेल आजच आपल्या लक्षवाध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा